नवीन मतदान कार्ड बनवण्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये टाईप करायचं आहे वोटर पोर्टल. त्यानंतर ही एक नंबरची साईट दिसेल वोटर पोर्टल, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करावं लागेल. पण जर तुमचं इथं अकाउंट नसेल तर इथं तुम्हाला आधी अकाउंट क्रिएट करावं लागेल. तर इथं क्रिएट करून घ्यायचं अकाउंट. तर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट OTPवर क्लिक करायचं आहे आपल्याला. तर तुमच्या नंबरवर एक OTP येईल, तो OTP इथं टाकून घ्यायचा आहे आपल्याला. खाली OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक पासवर्ड बनवावा लागेल. तर पासवर्ड बनवल्यानंतर हा कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर क्रिएट अकाउंट करायचं आहे आपल्याला. त्यानंतर असा मेसेज येईल welcome, तर यावर आपल्याला इथं ओके करायचं आहे. त्यानंतर ते तुमचं नाव, सरनेम आणि जेंडर टाकून सबमिट करायचं आहे. त्यानंतर इथं एक नंबरचा जो ऑप्शन आहे न्यू वोटर, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं let start करायचं आहे आपल्याला. इथं 2 नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे अप्लाइंग फॉर फर्स्ट टाईम आणि सेव्ह करायचं आहे. त्यानंतर इथं एक नंबरचा घ्यायचा आहे yes I am citizen in India आणि सेव्ह करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचं तुम्हाला राज्य आणि तुमचा जिल्हा, तुमचा असेंब्ली इथं टाकून घ्यायची. हे टाकल्यानंतर आपल्याला इथं सेव्ह अँड कंटिन्यू करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं प्लेस ऑफ बर्थ टाकायचं आहे, म्हणजे तुमचा जन्म कुठे झालेला आहे ते इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुमचं राज्य निवडायचं आहे. त्यानंतर इथं जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं तुमची पूर्ण जन्मतारीख टाकून घ्यायची आणि एक डॉक्युमेंट तुम्हाला द्यावं लागेल. तर मी इथं आधार कार्ड देत आहे. त्यानंतर ते अपलोड करावं लागेल तुम्हाला. तर मी इथं हे सर्व भरून घेतो. हे भरून घेतल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. त्यानंतर आपण जे आधार कार्ड निवडलेलं आहे ते इथं अपलोड करावं लागेल आपल्याला. तर मी अपलोड करून घेतो, ते असं दिसेल. त्यानंतर इथं सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. तर इथं तुमचं नाव दिसून जाईल पूर्ण. त्यानंतर इथं खाली यायचं आहे, इथं यस आधार नंबर करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं फोटो अपलोड करावा लागेल आपला. तर इथून अपलोड फोटोवर क्लिक करायचं आहे आणि फोटो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं अपलोड करून घ्यायचं आहे त्याला. तर फोटो अपलोड झाल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे. तुमची काही डिसेबिलिटी असेल तर ते बघून घ्यायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे इथं आणि सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं फॅमिली मेंबर डिटेल द्यावे लागेल. त्यांचं पूर्ण नाव इथं टाकून घ्यायचं आहे, मदर, फादर, हजबंड. तर माझ्या इथे तर मी इथं टाकून घेतो. त्यानंतर रिलेशन टाईपमध्ये तुम्ही निवडू शकता. तर मी इथं हजबंड निवडून घेतो.
ते निवडल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा पूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे, घर नंबर, गाव, तालुका आणि ते आपोआप इथं मराठीत येईल. तर मी इथं भरून घेतो. ते टाकल्यानंतर इथं एरिया टाईप निवडायचा आहे तुमचा जो असेल तो. त्यानंतर इथं पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. आता तुम्हाला एक ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे. तर मी इथं करंट पासबुक घेतो माझी बँकेची. त्यानंतर इथं खालून ती अपलोड करून घ्यायची आहे सिलेक्ट अपलोडमध्ये. तर मी अपलोड करून घेतो. तर अपलोड झाल्यानंतर ते असं दिसेल. त्यानंतर इथं सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथं डिक्लेरेशन द्यायचं आहे की तुम्ही किती वर्षापासून तिथं राहत आहे ॲड्रेस प्रूफवरती. तर ते इयर मंथ इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही फॉर्म जिथून भरताय ते आणि तुमचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला इथं सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. तर इथं तुमचा पूर्ण फॉर्म दिसेल, तो फॉर्म पूर्ण बघून घ्यायचा आहे. बरोबर असेल तर सबमिट करायचं आहे किंवा जर काही चुकलं असेल तर एडिट करून घ्यायचं आहे. तर मी इथं सबमिट करून घेतो. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज येईल. त्यानंतर हा जो रेफरन्स नंबर आहे याला तुम्ही कॉपी करायचा आहे इथून. त्यानंतर बॅक यायचं आहे. त्यानंतर इथं ट्रॅक स्टेटसमध्ये ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. इथं स्टेट निवडायचं आहे तुमचं. त्यानंतर इथं तुम्हाला तो नंबर टाकायचा आहे रेफरन्स आणि ट्रॅक स्टेटस करायचं आहे. चला तर मी इथं टाकून घेतो ते. तर तुम्ही स्टेटसमध्ये बघू शकता इथं आपलं सबमिट झालेलं आहे. त्यानंतर BLO appoint होईल. त्यानंतर फील्ड व्हेरीफाय आणि ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही 7 दिवसामध्ये तुमचं मतदान कार्ड बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.